नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
दिनांक 30 जून 2024 रोजी लोणावळा येथील भुशी डॅम येथे अतिशय दुर्दैवी घटना घडली असून दुपारी 3 वाजण्याचे सुमारास हडपसर पुणे येथील लियाकत अन्सारी व युनुस खान हे त्यांचे 17 ते 18 कुटुंब सदस्यासह वर्षाविहाराकरिता भुशी डॅमच्या पाठीमागे असलेल्या दुर्गम भागातील धबधब्याकडे गेले असता पावसामुळे पाण्याचा जोर अचानक वाढल्याने त्यांचे कुटुंबातील एकूण 10 जण जोरदार आलेले पाण्याचे प्रवाहात वाहून गेले. त्यापैकी 5 जणांना पाण्याचे प्रवाहातून बाहेर पडण्यात यश आले, परंतु उर्वरित 5 जण पाण्याचे प्रवाहात वाहून गेले असून त्यांच्यापैकी तिघांचे मृतदेह मिळून आले. तसेच पाण्याचे प्रवाहात वाहून गेलेले अदनान अन्सारी व मारिया अन्सारी यांचा शिवदुर्ग मित्रमंडळ व INS Shivaji यांच्या मदतीने शोधकार्य सुरू आहे. सदरचा परिसर हा भारतीय रेल्वे विभाग व भारतीय वन खाते यांचे अखत्यारीत असल्याने रेल्वे प्रशासन, वन विभाग व नगरपालिका यांचे मदतीने सदर ठिकाणी योग्य त्या उपाययोजना करण्यात येत आहेत. पाहूया जीवाला चटका आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या या घटनेची दृश्य MN न्यूजवर.
कोई नहीं, बहुत तकलीफ होगी.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.